निवडणुकीच्या निमित्तानं सांगतच होतो की पंधरा महिने जे आपल्या तालुक्याची फार मोठं नुकसान झालं ती वाया गेलेली होती आणि पंचायत समितीला, नगरपालिकेला सगळ्या ठिकाणी प्रशासक होतं, त्यामुळे त्या ठिकाणी कुठलेही निर्णय आपण घेऊ शकत नव्हतो, कारण जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका किंवा बाजार समितीला सुद्धा बोर्ड नव्हतं. परंतु ह्या सगळ्या निवडणुका झाल्यानंतर बार्शी तालुक्यातील जनतेच्या आशीर्वादानं बाजार समिती, नगरपालिका, पंचायत समिती, जिल्हा परिषद हे अत्यंत रेकॉर्ड ब्रेक असे आशीर्वाद जनतेचे या ठिकाणी मिळाले. आम्हीही लगेच आपल्या सगळ्यालाच माहीत आहे की दुसऱ्याच दिवशीपासून कामाला या ठिकाणी सुरुवात केली आणि जो आपला प्रमुख कळीचा मुद्दा आहे की सगळ्या आपल्या सातत्यानं शेतकऱ्यांना मनामध्ये एक शेतकरी बांधव आपला आस लावून बसलेला आहे की मला पाणी मिळालं पाहिजे उपसा सिंचन योजनेचं, आणि पूर्ण आता उपळाई वगैरे भागामध्ये मिळतं आहे, परंतु असं मोठ्या प्रमाणामध्ये ते पाणी मिळत नाही सगळीकडं. सुरुवात झालेली आहे, परंतु आता त्याला अंतिम स्वरूप देणं हे गरजेचं आहे. की उदाहरणार्थ तावडीच्या तळ्यामध्ये पाणी आणणं, माझा मानस आहे की एप्रिल एंडपर्यंत पाणी आलं पाहिजे आणि त्या दृष्टिकोनातून दिवसाआड किंवा दोन दिवसाआड बैठका होतील. सगळ्या अधिकाऱ्यांना, कॉन्ट्रॅक्टरला कडक सूचना दिलेल्या आहेत. आता कुठं सुट्टी हा विषय नाही आहे, मी तर सुट्टी कधी घेतच नाही आयुष्यात, शनिवार रविवार पण सुट्टी नसते आणि कोणाला सुट्टी पण घेऊन देणार नाही. जलद गतीनं सगळी यंत्रणा सक्षम करून पाठपुरावा करून मग ज्या ज्या अडचणी आहेत त्यांना आता काही या अधिकाऱ्यांनी मला सांगितलं आहे जलसंपदाच्या की नगरपालिकेच्या काही हद्दीतल्या पुलाच्या अडचणी असतील किंवा जिल्हा परिषदच्या माध्यमातून असतील किंवा काही पी डब्ल्यू डीच्या माध्यमातून करण्याचं, काही एम एस सी बीतनं काही लाईन शिफ्टिंगचे विषय आहेत, डी पी शिफ्टिंगचे, हे सगळेच विषय तातडीनं सोडवले जातील आणि कुठली अडचण राहणार नाही. फास्ट एकदम बुलेट ट्रेनचा स्पीड असेल आता. तळ्यात पाणी पडणार आहे, तळ्यात आलं की ऑटोमॅटिकली पुढं पुढं इथून शेलगाव, शेलगाववरून सौंदर, सौंदर्यावरून दडशिंगे, कवे इथपर्यंत पाणी जाणार.
तळ्यात
पलीकडून आपण कोरपाळ्यातनं ती लाईन टाकले ती तिक तिकडल्या बाजूनं ते पाणी आता सुरू होतंय, त्या पण तो पण दौरा करणार आहे मी पुढच्या एक चार पाच दिवसात. आता थांबणे नाही. आताच आपण पाहिलं की जामगावचं सुद्धा पूर्वीचं चित्र तुम्ही समक्ष पाहिलेलं आहे की कशी परिस्थिती होती. एक पंचवीस पन्नास एकर सुद्धा जमीनवर इथं खाली त्या पाझर तलावाच्या माध्यमातून येत नव्हती, परंतु त्या पाझर तलावाला आपण साठवण तलावाचं रूपांतर करतोय जामगावचं. आता माझ्या खात्रीप्रमाणे कमीत कमी एक सहाशे ते आठशे एकर जमीन पर्क्युलेशन आणि थेट उचल पाण्याने सहाशे ते आठशे एकर जमीन ओलिताखाली येऊ शकते असं माझं, कारण तो पस्तीस एकरच्या पुढचा तलाव आहे, त्याला एवढं मजबूती वगैरे त्याचं आता पाहिलं असेल काम आपण की किती हाईट होते, पाणी साचते. आणि जो मूळ विषय आहे की त्याच्यामधला मुरुम असेल किंवा गाळ असेल सुरुवात, तोही बाजूला काढण्याकरता प्रांत अधिकारी असतील, तहसीलदार असतील, यांच्याबरोबर कलेक्टर साहेबांवर थोडी चर्चा करून जेवढी खोली वाढवतील, कारण नवीन एक जी आर शासनानं काढलेला आहे की आता त्याला रॉयल्टीची आवश्यकता असणार नाही. जे जे कामं शासकीय चालू आहेत त्यावरती जर हा मुरुम किंवा काही त्याच्यातल्या तलावातला दगड वगैरे नेला त्याला रॉयल्टी लागणार नाही. त्यामुळे त्याची खोली कशी करता येईल आणि आज जे पाणी साचतंय त्याच्या सव्वापट, दीडपट, कुठं दुप्पट असं पाणी साठवण्याच्या दृष्टिकोनातून सुद्धा आपण प्रयत्न करू.